उमेदवारी मिळावी म्हणून आजची जी बैठक आयोजित केली प्रसंगी उपस्थित सर्व युजियाचे पदाधिकारी सर्व आंदोलन तर <tell> नानांनी मग अशी सांगितलं मागच्या वेळा थोडक्यात साहेबांचा पराभव हो झाला त्याला काही कारण पण येत तर ते कारणांवर आपण आता चर्चा करू आणायचं असेल तर पक्ष बाजूला ठेवू आपली संघटना एकत्र येणं गरजेचं आहे ज्यावेळेला संवेदन एकत्र येणार येणारे त्यावेळे कार्यकर्ते कुठेतरी होते त्याचे उदाहरण आपल्याला पाटील साहेबांच्या रूपात आणि शिंदे साहेबांच्या रूपामध्ये त्यामुळं सगळ्यात महत्वाचा विषय आपल्या साहेबांना तिकीट मिळालं पाहिजे तर पाहिजेच पाहिजे आणि एवढा तिकीट मिळालं तर आम्ही सर्व कार्यकर्ते आमचे कामधंदे बाजू उद्या आमदार के असेल आमचं आम्हाला पण वाटत शेअर पाटील पण आमदार हवेर पाटलांसाठी पण तेवढ्या गरजेचं शेअर पाटीलच नाही तर उरली त्या ठिकाणी पण कामगार म्हणून तुम्ही सगळी त्या कामगारांच्या पाठीवर नाहीतर कामगार आहे आणि त्या कामगारांना कुठेतरी खाटं लावायसाठी तुम्ही तिथं पोहचू नका आवाज म्हणून त्यांना संसदेत जाण जाण्यासाठी आपण सर्वजण मोठ्या ताकद धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्रांची सर्वांचे वंदनीय आदरणीय स्वर्गीय त्यांच्या धर्मपत्नी स्वर्गीय वस पाटील त्याचबरोबर कामगारांचे पाटील स्वर्गीय नासाहेब पाटील स्वर्गीय अण्णा साहेबांचे सहकारी स्वर्गीय काशीनाथजी वळवेकर साहेब महाराष्ट्र राज्य माथाडी ट्रान्सपोर्ट आणि जनरल कामगार युनियनचे नेते सरचिटणीस माजी आमदार आणि अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळाचे अध्यक्ष माननीय नरेंद्र अण्णासाहेब पाटील यांना सन दोन हजार चोवीसच्या या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सातारा लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी भारतीय जनता पार्टीची मिळावी म्हणून सर्व कार्यकर्त्यांच्या वतीनं या ठिकाणी मागणी करण्यात आलेली आहे आणि ही मागणी आम्ही पक्षप्रमुखांच्याकडे आणि राज्याचे उपमुख्यमंत्री गृहमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांना आम्ही निवेदन सादर करणार आहे ह्या सगळ्या कार्यकर्त्यांचं शिष्टमंडळ घेऊन शिष्टमंडळ आम्ही आता त्यांची वेळ घेतोय देवेंद्रजी फडणवीस साहेबांचं आणि बावनकुळे साहेबांचा आम्ही वेळ घेऊन आमचं निवेदन आता सहा होतील आणि आम्ही ताबडतोब त्यांच्याकडे मागणीचं निवेदन सादर करणार आहे त्यानंतर आम्ही ज्या वेळेला मागणी आम्ही करणार आहे पहिले आम्ही मागणी करणार आणि पुन्हा आम्हाला जसे तिकडून माहिती मिळेल त्याप्रमाणे पुढील निर्णय होणार माझ्या नाही हे संघटनेचे पदाधिकारीच दोघे आहेत कार्यकर्त्यांच्या काही कामाच्या वगैरे निमित्तानं कुठे असा दुजाभाव झाल्यामुळं कार्यकर्ते बोलतात परंतु हे दोन्ही नेते एक आहेत आणि कार्यकर्तेही एकच आहेत साहेबांनी मराठा एक दिवस केलं त्यांनी सुद्धा आम्हाला तर कैलसचे आमदार आणंदसाहेब पाटील यांनी मराठा समाजाला आर्थिक निकषावर आरक्षण मिळावं म्हणून ऐंशीच्या दशकामध्ये मागणी केली त्यांनी आपल्या प्राणाचं बलिदान दिलं आणि त्यांचा वारसा आणि त्यांची देह धोरण घेऊन नरेंद्र राणासाहेब पाटील हे काम करत आहेत मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून त्यांनी मोर्चे काढलेले आहेत मोर्चामध्ये सहभागी झालेले आहेत आणि मराठा समाजासाठी ते माथाडी आणि मराठा समाज दोघांच्यासाठी कार्य करत आहेत मराठा समाजाचं कसं मागणी करणार आम्ही मराठा समाजाला आरक्षण मिळण्याच्या प्रत्येक आंदोलनामध्ये आम्ही सहभागी आहे त्यामुळे त्यांच्याकडे आम्ही बाबा ह्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आम्हाला उमेदवार मिळाल्या सगळ्या मराठा समाजाने पाठिंबा द्याव्या अशी आम्ही त्यांच्याकडे विनंती करणार आहे आज काय मिटिंग होती आणि कसंद आज आम्ही सर्व माताडी कामगार एकत्र पाची मार्केटचे माताडी कामगार एकत्र येऊन कला सोसे आमदार अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष श्री नरेंद्रजी अण्णासाहेब पाटील यांना पुन्हा एकदा दोन हजार चोवीस साली लोकसभेची उमेदवारी भाजपा महायुतीतून मिळावी यासाठी आम्ही सर्व कामगार एकत्र येऊन पक्षाकडे मागणी करणार आहोत यासाठी सर्व कामगार एकत्र आज जमले होते मुख्यमंत्री आताच आम्ही जशी कामगारांमध्ये स्वयंपूर्तेने आज सर्व कामगार एकत्र येऊन आज साहेबांना उमेदवारी मिळावी म्हणून आज त्वरितच तो आम्ही आमचे देवेंद्र फडणवीस साहेब यांना व बावनकुळे साहेब यांना भेटून त्वरितच आम्ही तो आज शिष्टमंडळ जाऊन त्यांना आज निवेदन देऊन सातारा लोकसभेसाठी आमचे उमेदवार माथाडी कामगारांचे उमेदवार साताराचे उमेदवार म्हणून नरेंद्रजी पाटील साहेबांची उमेदवारी तुम्ही जाहीर करावी यासाठी आम्ही सर्वजण आज एकत्र जाणार आहोत Okay. गटबाजी आहे ती गटबाजी सोडून या लोकसभेला सर्व माथाडी कामगार एक काम दो जे जे दोन त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहतील शंभर टक्के आज माथाडी कामगारांना जो सहारा किंवा जे आधारस्तंभ जे श्री नरेंद्रजी पाटील साहेब असतील शशिकांत शिंदे साहेब असतील जरी तुम्हाला दिसताना असं दिसत असतील दोन गट विचारांची दोन दुजभाव पण एका बाजूचे ते दोन नाणे आहेत आमची ती ताकद आहे जरी अशा विविध पक्षांमध्ये जरी असले तरी माताडीची कामगारांची ती ताकद आहे दोन्हीही आमचे नेते मोठे झाले पाहिजेत ही कामगारांमध्ये भावना आहे आमच्यामध्ये गट तट नाहीयेत फक्त विचारांची देवाणघेवाण आहे